अनैतिक संबंधातून हाणामारी झाल्याची घटना श्रीमंत कॉलनी कुपवाड येथे अठरा एप्रिल रोजी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी मयूर वसंत सुतार वय बत्तीस राहणार श्रीमंत कॉलनी कुपवाड यांच्या फिर्यादीवरून चौघांवरती कुपवाड एम I D C पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विकास शामराव मराठे, शामराव मराठे, राहुल सरगर आणि लता विकास मराठे वय तीस सर्व राहणार श्रीमंत कॉलनी कुपवाड अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी आणि संशयित हे मित्र आहेत. फिर्यादी मयूर सुतार हे त्यांची मोटरसायकल आणण्यासाठी संशयित आरोपी यांच्या घरी सा रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास गेले असता संशयित आरोपी विकास मराठे यांचे कुठे अनैतिक संबंध आहे का असे संशयित लता मराठे यांनी विचारले असता या कारणावरून पुन्हा त्यांच्यात वाद सुरू झाला आणि फिर्यादी यांना संशयित विकास मराठे यानं दगडाने मारहाण केली. तसेच संशयित आरोपी शामराव, राहुल आणि लता यांनी शिवीगाळ करून दमदाटी केली तर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. म्हणून फिर्यादीनं चौघांवरती कुपवाड एम I D C पोलिसात फिर्याद दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.